Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
निवडणुकीच्या तोंडावर शासन धनगर आणि मराठा आरक्षणावर घेणार निर्णय.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विधानसभेच्या निवडणुका महिनाभरात जाहीर होणार आहेत. सत्ताधारी सरकारच्या विरोधात अजूनही रोष कायम आहे. त्यामुळे विविध समाज घटकांना खुश करण्याचे निर्णय झटपट घेतले जात आहेत. गेल्या महिनाभरात सुमारे चारशे जी आर काढण्यात आले. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणावर सरकारला हैराण केले आहे, तर दुसरीकडे धनगर समाजाने एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावे यासाठी पंढरीत सात दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. हे दोन्ही मुद्दे अडचणीचे आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे लवकरच याबाबत ठोस निर्णय घेणार आहेत. या आरक्षणाच्या निर्णयावरच महायुती सरकारचे भवितव्य अवलंबून आहे, अशीही चर्चा सुरू आहे. Maharashtra ला पुढील पंचवीस वर्ष अदानी उद्योग समूह करणार वीज पुरवठा. अदानी पॉवर कंपनीला मिळाले सहा हजार सहाशे कोटींचे टेंडर. केंद्रीय मंत्री रवनीत सिंह बिट्टू म्हणाले, राहुल गांधी भारतीय नाहीत, त्यांचं देशावर प्रेम नाही, म्हणूनच ते बाहेर जाऊन देशाबद्दल नकारात्मक विधाने करतात. उद्याच्या गणेश विसर्जनानिमित्त Solapur महापालिका तसेच पोलीस प्रशासनाने केली जय्यत तयारी. शहरात अकरा ठिकाणी गणेश विसर्जन कुंड तर अठ्ठ्याहत्तर ठिकाणी गणेश मूर्ती संकलन केंद्रे. केंद्र सरकार लवकरच करणार जनगणना, यासाठी लागणार बारा कोटी रुपयांचा निधी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची नवीन खेळी, म्हणाले दोन दिवसात मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार, Maharashtra सोबत दिल्लीची निवडणूक घेण्याची मागणी.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Jharkhand, Odisha, Bihar आणि उत्तर प्रदेशसाठी सुरू करण्यात आल्या सहा नवीन वंदे भारत ट्रेन. अहमदाबाद ते भुज अशी पहिली वंदे भारत मेट्रो ट्रेन आज सुरू होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी दाखवणार हिरवा झेंडा.
वर्षभरात तब्बल दोन लाख कोटी रुपयांची जीएसटी चोरी केल्याचे झाले उघड. नैसर्गिक आपत्तीचा तडाखा बसलेल्या व्हिएतनामला भारताने केली तब्बल दहा लाख डॉलर्सची मदत. गोव्यामध्ये वीस आणि एकवीस सप्टेंबर रोजी होणार पशुसंवर्धन उद्योगावर राष्ट्रीय परिषद. आता ओढे आणि नद्यातून वाहणाऱ्या पाण्यामधून देखील करता येणार वीज निर्मिती. आसाममधील दोन संशोधकांनी घेतले टर्बाईनला पेटंट. अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान झारखंडमध्ये होणार राष्ट्रीय खो खो स्पर्धा. धाराशिवमध्ये सुरू झाली राज्य खो खो चाचणी. सोळा सप्टेंबरपासून युपीआय व्यवहाराबाबत नवे नियम लागू होणार. आता पाच लाख रुपयांपर्यंत करता येणार डिजिटल पेमेंट. धनगर धनगड एकच, लवकरच जी आर काढणार. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मंत्रिमंडळ बैठकीनंतर सरकारचा निर्णय.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
Hindu समाज हा देशाचा शिल्पकार आहे. देशात काही चांगलं घडलं तर हिंदूंचा अभिमान वाढतो, सरसंघचालक मोहन भागवतांचं वक्तव्य. मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या राजश्री उमरे यांचे उपोषण स्थगित. मनधरणी करण्यात शिष्टमंडळाला यश. सरकारला दोन आठवड्यांची दिली मुदत. भाविकांना धक्काबुक्की, कार्यकर्त्यांनी मुजोरी दाखवल्यानंतर लालबागचा राजा मंडळाविरोधात पोलिसात तक्रार दाखल. राजीनामा देण्याबाबत भाष्य म्हणजे उशिरा सुचलेलं शहाणपण, अण्णा हजारेंचा अरविंद केजरीवालांना टोला. सत्तेत आल्यास जुनी पेन्शन योजना लागू करणार, छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा जनतेला शब्द.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवालांची मोठी घोषणा. दोन दिवसात दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार. मतांसाठी पंधराशे रुपयात बहिणींना विकत घेतलं जातंय. लाडकी बहीण योजनेवरून संजय राऊतांची सरकारवर टीका. मला विरोधी पक्षातील नेत्याने पंतप्रधानपदाची ऑफर दिली होती, नितीन गडकरींचा गौप्यस्फोट. नितीन गडकरी पंतप्रधान झाले तर आम्हाला आनंद होईल, सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. बिहारमध्ये सत्ता आल्यास तासाभरात दारूबंदी उठवू, जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष प्रशांत किशोर यांची घोषणा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.